नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. साधी माणसे ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही मीरा तब्येत बरी नसल्यामुळे झोपलेली असते. तेवढ्यात आता हा सत्या रूममध्ये येतो. आता सत्यजित रूममध्ये आल्यानंतर ह्या धूमकेतूकडे बघतो आणि बोलतो की अगं उठ धूमकेतू, मला तुला सॉरी म्हणायचंय, असं पण सत्या हा आपल्या मनाशी बोलत असतो. आता सत्याकडून एका तांब्याला धक्का लागतो आणि तो तांब्या खाली पडतो. आता इकडे ही मीरा थोडीशी जागी होते. आता इकडे सत्या मीराकडेच बघत राहतो. आता ही मीरा सत्याकडे बघते आणि विचार करू लागते की नेमकं हे काय असं करतात, यांना आता चहा हवा आहे वाटतं माझ्या हातून, त्यामुळेच आता हे वाट बघतात, असं पण आता इकडे ही मीरा आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर सत्या आपल्या तोंडामध्येच बोट घालतो. त्यानंतर मीरा आता आपल्या मनाशी बोलते की उठवायचं होतं मग सरळ हाक मारून उठवायचं ना, असं तांब्या आदळून कशाला उठवायचं, असं पण मीराही आपल्या मनाशी बोलते. तर आता मीरा ही उठून बसते. तर आता सत्या वळून बघतो तर मीरा ही उठून बसलेली असते. नंतर आता इकडे मीरा उठते आणि इकडे बाथरूममध्ये जाते. तर सत्या मीराकडेच बघत राहतो. बघायला मिळतं की आता इकडे ह्या मीराच्या मोबाईलवरती ह्या मीराच्या बहिणीचा कॉल येतो. तर आता इकडे मीरा बाथरूममध्ये गेलेली असते, तेवढ्यामध्ये सत्या तो कॉल साईडला जाऊन बसतो आणि उचलतो. तेवढ्यात मीराची बहीण हॅपी बर्थडे ताई असं मोठ्यानेच ओरडते. आता इकडे सत्याला कळतं की मीराचा तर आज वाढदिवस आहे. त्यावेळेस आता सत्या काहीच बोलत नसतो. इकडे मीराची बहीण पुन्हा हॅलो ताई बोल ना गं असं बोलते. आता तर सत्या तो मोबाईल आपल्या कानाला लावत हळूच ह्या मीराच्या बहिणीला बोलतो की हॅलो ताई, तुझी तिकडे गेली आहे, मोबाईल माझ्याकडे आहे, असं पण आता इकडे हा सत्या या मीराच्या बहिणीला बोलतो. त्यावेळेस आता मीराची बहीण बोलते की सत्या दादा आज काय स्पेशल आहे, आज तर माझ्या ताईचा वाढदिवस आहे, असं पण मीराची बहीण या सत्याला सांगते. नंतर आता इकडे सत्या बोलतो की मी रूममध्ये आहे. तर आता इकडे ही स मीराची बहीण बोलते की आज तर ताईच्या बर्थडेचं सेलिब्रेशन सुरू झालं की काय, आणि काय ताईला माझे गिफ्ट देणार आहे सत्या दादा तू, असं पण ही मीराची बहीण सत्याला विचारते. त्यावेळेस आता इकडे सत्या आपलं पॉकेट समोर असलेलं टेबलवरलं हातात घेतो. त्यामध्ये किती पैसे आहेत ते बघू लागतो. त्यामध्ये पाचशे रुपयाची आणि एक शंभर रुपयाची नोट असते. ती नोट बाहेर काढतो आणि पुन्हा ठेवून देतो आणि आपल्या मनाशी बोलतो की आज काहीतरी मीराला गिफ्ट मला द्यावंच लागणार आहे, असं पण आता इकडे हा सत्या मीराच्या बहिणीला बोलतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की सत्या त्या मेहुणीला बोलतो की तुला एवढ्या नसलेल्या चौकशा कशासाठी करायच्या आहेत गं. त्यानंतर आता सत्या फोन ठेवतो. सत्या आपल्या मनाशी बोलतो की आज धूमकेतूचा वाढदिवस आहे, आज काही झालं तरी पण मला तिला छान गिफ्ट द्यायचं आहे आणि सॉरी पण आजच म्हणून टाकायचं आहे, असं पण आता सत्या हा आपल्या मनाशी बोलतो आणि खूपच खुश होतो. तर पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर सत्या ते पॉकेट आपलं हातामध्ये घेऊन त्यामध्ये जे काही पैसे असतात ते पैसे मोजून पुन्हा ते पॉकेट खिशामध्ये ठेवतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मीरा कधी बाहेर येते हे सर्व सत्या वाट बघत असतो. समोर जो तांब्या पडलेला असतो तो उचलून टेबलवरती ठेवतो. असं बघायला मिळतं की आता सत्याचे वडील समोर बसलेले असतात. तर सत्या तिथे येतो. आता सत्याचे वडील सत्याकडेच बघत राहतात. पुढे असं बघायला मिळतं की आता सत्या हा इकडे आपल्या बाबांना बघतो आणि थोडासा टेन्शनमध्ये असलेल्या बाबांना कळतं. तर आता इकडे सत्याचे बाबा बोलतात की काय रे सत्यजित, काय टेन्शन आहे तुझ्या डोक्यात? तर आता इकडे सत्यजित लगेच वळून आपल्या बाबांकडे बघतो आणि बोलतो की काय नाही बाबा, असंच, बाकी काही नाही. त्यावेळेस आता इकडे सत्याचे बाबा बोलतात की बस इथे माझ्याजवळ. तर सत्या हळूच आता या बाबांजवळ जाऊन बसतो. त्यावेळेस सत्याचे बाबा बोलतात की बोल, तुला काय बोलायचं आहे, तुला काहीतरी बोलायचं आहे माझ्याशी, असं पण सत्याचे बाबा सत्याला बोलतात. सत्या हा आपल्या बाबांना बोलतो की मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे बाबा. त्यानंतर आता इकडे सत्या बोलतो की आज बाबा माझ्या धूमकेतूचा वाढदिवस आहे, असं सत्या हा आपल्या बाबांना सांगतो. सत्याचा बाबा हा सत्याला बोलतो की अरे असं चाचरत कशाला बोलतोस, मग पटकन सांगून टाकायचं ना, एवढं काय आहे, आज जो काही तिचा वाढदिवस आहे ना तो अगदी स्पेशली करून टाक आणि खरोखर हा दिवस लक्षात राहिला पाहिजे असा तू हा वाढदिवस तिचा साजरा करून टाक, असं पण सत्याचे बाबा सत्याला सांगतात. सत्या सांगतो की बाबा अहो घरामध्ये भाजीपाला आणलेला आहे, जेवढ्या काही वस्तू नव्हत्या तेवढ्या आणलेल्या आहेत, त्यामुळे माझ्याकडे पैसे नाही, ते काय करू मी आता, असं पण सत्या आपल्या बाबांना सांगतो. कारण बाबा मला तिचा बर्थडे आहे हे माहीत पण नव्हतं, आता मगाशी मधुराचा कॉल आला होता तेव्हा समजलं, असं पण सत्या या आपल्या बाबांना सांगतो. त्यावेळेस आता इकडे सत्याचे बाबा विचार करू लागतात की मला एक म्हणायचं, वाढदिवस जर साजरा करायचा असेल तर पैसेही लागतीलच, मग नेमकं याला मला पैसे द्यावे लागतील, असं पण आता सत्याचे बाबा आपल्या मनाशी विचार करत असतात. तेवढ्यामध्ये आता सत्या बाबांसमोर बसलेला असतो. तर इकडे आता त्याचे बाबा आपल्या मनाशी बोलतात, आता माझ्याकडे जे काही पाचशे रुपये आहेत तेवढे मी याला देऊनच टाकतो, असं पण सत्याचे बाबा सत्याला बोलतात आणि खिशातून लगेच पाचशे रुपयाची नोट काढतात. सत्या हा आपल्या बाबांना बोलतो की बाबा मला पैसे नको आहेत, मी पैसे मागायला नव्हतो आलो तुमच्याकडे, मी माझे पैसे कुठेतरी बघून येतो, तुम्ही नका मला पैसे देऊ, असे पण सत्या आपल्या बाबांना सांगतो. तर सत्याचे बाबा खूपच खुश होतो. त्यानंतर आता इकडे सत्याला सांगतात की आज मीराचा वाढदिवस दणक्यात साजरा झाला पाहिजे, लवकर घरी ये, असे पण सत्याचे बाबा सत्याला सांगतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही निरूपा रूममध्ये असते. निरूपा आपल्या मनाशी बोलते की आज काय मीराचा वाढदिवस आहे वाटतं आणि हा वाढदिवस दणक्यात साजरा होणार आहे हे मला कळून चुकलेलं आहे, परंतु मी हा वाढदिवस दणक्यात साजरा होऊन देणार नाही, असं पण निरूपा आपल्या मनाशी बोलते. तर इकडे बबडी ही घरामध्ये असते. बबडी समोर या आपल्या निरूपाला दिसते. बबडी पाणी पित असते. तर निरूपा खूप रागाने बबडीकडे बघते आणि बबडीजवळ येऊन उभी राहते. त्यानंतर आता इकडे बबडी ही आईंना विचारते की आई नेमकं काय डोक्यात विचार चालू आहे तुमच्या? तर आता इकडे ही निरूपा बोलते की आज घरामध्ये वाढदिवस साजरा होणार आणि पार्टी पण होणार. तर बबडी लगेच बोलते की कुणाचा वाढदिवस आणि कुणाची पार्टी? तर निरूपा बोलते की अगं त्या महामाईचा वाढदिवस आहे आणि तो साजरा करायचा सर्वांनी घरामध्ये घाट घातलेला आहे, त्यामुळे आता घरात वाढदिवस साजरा होणार, त्या बाईची लायकी तरी आहे का वाढदिवस साजरा करायची, असं पण आता निरूपा या बबडीला सांगते.
तर बबडी आईला बोलते की आई, तुमच्या मनामध्ये काय सुरू असतं हे मला माहीत आहे बरं का, असं पण बबडी ह्या आईला सांगते. तर आता इकडे आई बोलते की अगं कशाला साजरे करायचे वाढदिवस वाढदिवस कशाला काय, यांना काही कळतच नाही, असं पण ही निरूपा ह्या बबडीला सांगते. तर बबडी बोलते की तुम्ही बोलता ना ते बरोबर बोलता आई. त्यानंतर आता इकडे बबडी बोलते की तुम्ही काहीच करू नका आई, मी करते काय करायचं ते, असं बबडी या आईला खूप खुश होऊन सांगते. आई मी पण हे करणार नाही, माझी माणसेच करतील, असं पण ही बबडी या आईला सांगते. अगदी तुम्हाला जसं हवं ना तसं सर्व काही घडेल, बघा तुम्ही काय होतं ते, असं बबडी या निरूपाला सांगते. त्यावर आता निरूपा थोडासा विचार करते. इकडे मीरा ही सकाळी उठलेली असते, फ्रेश झालेली असते, केस धुतलेले असतात. त्यानंतर मीरा सत्या नेमकं कुठे गेला आहे त्याचा शोध घेत असते. सत्या रूममध्ये नसतो. त्यानंतर आता मीरा ही आपल्या मनाशी बोलते की गेले वाटतं कामाला, एक हॅपी बर्थडेसुद्धा मला बोलले नाही, आज माझा वाढदिवस आहे, बायकोचा वाढदिवस वर्षातून एकदाच येतो, नवऱ्याने तिला हॅपी बर्थडे नाही बोलावं, असं मीरा ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता मीरा ही इकडे येते तर आता सत्याचे वडील पेपर वाचत बसलेले असतात. मीरा ही त्यांच्याकडे बघते. तेवढ्यात आता मीराचं लक्ष त्या बाबांकडे जातं, परंतु बाबांचं लक्ष काही मीराकडे नसतं. कारण आता मीराला अपेक्षा असते की बाबांनी तरी मला हॅपी बर्थडे म्हणावं. तर आता इकडे ही मीरा आपल्या मनाशी बोलते की आता कुणाकडून अपेक्षा तरी ठेवू नये आपण ही हॅपी बर्थडेची. तीनशे पासष्ट दिवसांमधील एक दिवस माझा आज वाढदिवस आहे, नवरासुद्धा हॅपी बर्थडे बोलला नाही, घरात पण कुणीच बोललं नाही, असं पण मीरा आपल्या मनाशी बोलते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की मीरा ही देवासमोर हात जोडून दर्शन घेत असते, निरूपा हे सर्व काही बघते, पंकजसुद्धा समोरच असतो. तेवढ्यामध्ये इकडे ह्या निरूपाने एक गिफ्ट बाहेरून बोलावून घेतलेलं असतं. तर समोर सत्याचे बाबासुद्धा बसलेले असतात. मीरा ही निरूपाकडे बघत राहते. निरूपाने केक मागवलेला असतो. तर सत्याचे बाबा ते बघतात आणि बोलतात की आज तर निरूपाने केकचं पार्सल मागवलंय, निरूपाची तब्येत ठीक आहे का, असं पण आता हे सत्याचे बाबा आपल्या मनाशी बोलतात. तेवढ्यामध्ये निरूपाने औक्षण करण्याचं जे ताट असतं देवासमोर ते उचलून आणलेलं असतं. समोर एका ताटामध्ये खूप काही गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या असतात आणि ते केकचं पार्सल समोर ठेवलेलं असतं. मीरासुद्धा सर्व काही बघत असते आणि हे सर्व पंकजसुद्धा बघत असतो. त्याच वेळेस आता सत्याचे बाबा खूप खुश होऊन मीराकडे बघत राहतात, या निरूपाकडे पण बघत राहतात. त्यानंतर निरूपा ही टेबलवर मधोमध केक ठेवून साईडने गुलाबाच्या पाकळ्या ठेवून त्यावर थोडंसं डेकोरेशन करत असते आणि आता मेणबत्तीसुद्धा त्या केकच्या अगदी मधोमध ठेवत असते. तेवढ्यात आता इकडे सत्याचे बाबा बोलतात की निरूपा अगं काय चालू आहे तुझं नेमकं? तर आता निरूपा बोलते की अहो आज खूप चांगला दिवस आहे, हा दिवस नाही साजरा करायचा तर मग काय करायचं, असं पण निरूपा ही आपल्या ह्या सत्याच्या बाबांना बोलते. त्यावेळेस आता पंकज बोलतो की अगं मम्मा नेमकं काय तुझी तयारी चालू आहे, कुणाचा वाढदिवस आहे? तर निरूपा बोलते की थांब बाळा, थोड्याच वेळामध्ये समजेल पंकज तुला. तर मीरा समोर उभी असते. तर आता निरूपा मीराला आपल्याजवळ बोलावून घेते. तर आता मीरा ही निरूपाजवळ जाऊन उभी राहते.
तर सत्याचे बाबा निरूपाचं खूप कौतुक करू लागतात. सत्याचे बाबा बोलतात की आज तर खूप चांगलं काम केले निरूपा तू पहिल्यांदा. त्यानंतर आता इकडे निरूपा बोलते की माझ्या आठवणीतच राहिलं नाही, मिठाईच आणली नाही, मिठाईच आणायची विसरले मी. आता औक्षण झाल्यानंतर तोंडामध्ये गोड काहीतरी टाकायला हवं ना, साखर तरी टाकायला हवी. मीरा जा बरं तू साखर घेऊन ये, असं पण आता इकडे ही निरूपा मीराला सांगते. तर मीरा बोलते की नाही जाऊ द्या, राहू द्या, काय अडचण नाही, एवढंच खूप झालंय, असं पण मीरा ही निरूपाला सांगते. नंतर आता इकडे ही निरूपा ह्या आपल्या बाबांना बोलते की तुम्ही माझं खूपच कौतुक करता बरं का, बास झालं आता. तेवढ्यात बबडी तिथे येते. आता बबडी हे सर्व काही बघते. तर आता इकडे निरूपा तर मीराचं औक्षण करणार असते. निरूपा ही मीराला समोर खुर्चीवर बसण्यासाठी सांगते आणि आता औक्षण करणार असते. पंकज बबडीसुद्धा या निरूपाकडे बघत राहतात. त्यानंतर निरूपा खूप मोठमोठ्याने हसत असते. तर आता नेमकं निरूपाला एवढं हसायला काय झालं असा प्रश्न मीराला पडतो. तर पंकज व बबडीसुद्धा या आपल्या आईकडे बघतात. त्यानंतर निरूपा ही या मीराला पुन्हा बोलते की ए उठ, तू कशाला बसली इथे. आता मीराला धक्काच बसतो. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या निरूपाने पुन्हा ह्या मीराला तिथून उठवलेलं असतं आणि ह्या देविकाला व पंकजला तिथे बसवलेलं असतं आणि पार्लरचा जो काही वाढदिवस असतो तो साजरा केलेला असतो. आणि हे सर्व बघून ह्या आपल्या मीराला खूप वाईट वाटत असतं. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.